राज्यभर कुरेशी खाटीक समाजाने पुकारलेल्या बंदचा परिणाम सामान्य पशुपालक, शेतकरी आणि गरीब वर्गावर मोठ्या प्रमाणात होत आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर व जिल्ह्यातील पशुपालक, शेतकरी व सामाजिक कार्यकर्त्यांतर्फे गुरुवार दिनांक सात ऑगस्ट रोजी मूक मोर्चा काढण्यात येणार आहे. मोर्चाची सुरुवात सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सोलापूर येथून होणार असून जिल्हा परिषदेपुढे समारोप होईल. गोरक्षकांकडून कायदा हातात घेणं, पोलिसांकडून खोटे गुन्हे दाखल होणे, स्लॉटर हाऊसच्या सुविधेचा अभाव, गोवंश हत्याबंदी कायद्यातील अडचणी तसंच भाकड जनावरांच्या व्यवस्थापनासंदर्भातील अडथळे यावर आंदोलनातून आवाज उठवण्यात येणार आहे. शासनाने संबंधित कायद्यांमध्ये सुधारणा कराव्यात, स्लॉटर हाऊस उभारण्यात यावेत, जनावरांची कायदेशीर खरेदी विक्री पूर्ववत व्हावी अशा एकूण दहा प्रमुख मागण्या यावेळी मांडल्या जाणार आहेत. कुरेशी समाजाच्या बंदमुळे चर्मोद्योग, औषध, खाद्य व इतर लघु उद्योगांवर परिणाम झाला असून शासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी करण्यात आली आहे.
आणि त्या ठराविकच गोशाळा अशा आहेत की त्या या ठिकाणी या गोहत्येच्या नावाखाली.
महाराष्ट्र सरकारचा एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याण्णव आणि दोन हजार पंधरा हे जे कायदे झालेत, गोहत्या, गोवंश हत्या याबद्दल आमचा आक्षेप आहे. आमचा आक्षेप गोहत्येला हा गोहत्या करण्यासाठी नाही आहे. गोहत्येला आमचा पण विरोध आहे, परंतु गोवंश जे सांगतात ते चुकीचे आहे. याच्यासाठी उद्या सर्व समाजाच्या वतीने एक समिती स्थापन केले, पशुपालक शेतकरी सामाजिक कार्यकर्त्यांची कृती समिती. या कृती समितीमध्ये बौद्ध आहेत, मुस्लिम आहेत, मराठा आहेत, धनगर आहेत, कोळी आहेत, सगळ्या समाजाचे लोक मिळून ही कृती समिती स्थापन केली. शेतकरी आहेत, ज्यांचा ज्यांचा म्हणून ह्या आमचा बीप ना बीपला विरोध नाही, बीपला विरोध नाही. तुम्ही बपच्या विरोधात जे तथाकथित गोरक्षक गोंधळ घालतायत आणि मॉब लिंचिंग करतायत आणि कायदा हातात घेतायत, त्यांच्या विरोधात हा मोर्चा आहे. गेला पंधरा दिवस कुरेशी समाज महाराष्ट्रामध्ये बंद करतोय, परंतु सरकारचं लक्ष याच्याकडे नाही. सरकारचं लक्ष याच्याकडे वेधण्यासाठी आणि हा जो बीपचा विषय नाही आहे, बफचा विषय आहे, हे लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. गायीच्या मटणाचा, गायीच्या हत्येचा विषय नाही आहे, म्हशी कापण्याचा विषय आहे, हा आपण लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. परंतु या प्रकरणाला कोणीही धर्माचा रंग देऊ नये याच्यासाठी आम्ही सोलापूर शहरातली सुज्ञ मंडळी, मानवतावादी मंडळी आम्ही हा मोर्चा निघतोय. हा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून चालू होणार आहे आणि पूनम गेटला तिथं एक जाहीर सभा होऊन हा संपणार आहे. उद्या अकरा वाजता निघणार आहे.